shripad shrivallabh Charitramrut अध्याय एकवीस. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्रोते हो, आपण आज अनुभवणार आहोत श्री दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा एक अत्यंत प्रभावी आणि भक्तिमय अध्याय, अध्याय एकवीस. ही गोष्ट आहे एका ब्राह्मण भक्ताची, अन्नदान करणाऱ्या, परोपकारी, निस्वार्थ सेवेसाठी ओळखल्या जाणाऱ्या एका सत्पुरुषाची. पण त्याच्यावर आलेल्या एका अदृश्य संकटाची आणि त्या संकटातून श्रीपाद श्रीवल्लभांनी कशा प्रकारे त्याला तारलं त्या अद्भुत लीलेची. पिठापूर नगरीत एक ब्राह्मण राहत होता. तो रोज सकाळी सत्वशुद्धीने अन्न शिजवत असे आणि गरजूंना अन्नदान करत असे. त्याचं जीवन एकदम साधं, भक्तिमय आणि निष्कलंक होतं. त्याचं अन्नदान हे त्याचं व्रतच होतं. एक दिवस त्याच्याकडे एक फाटके कपडे घातलेला भुकेला माणूस आला आणि म्हणाला, माझ्या पोटात कालपासून अन्न नाही, काही खायला द्या. त्या ब्राह्मणाने लगेच त्याला पाण्याने हातपाय धुवायला सांगितले आणि प्रेमाने जेवण वाढलं. पण या अन्नदानाला कोणी एक पाहत होतं. एक दुसरा ब्राह्मण, जो तांत्रिक मार्गाचा अनुयायी होता, अघोरी साधना करत होता आणि ज्याच्या मनात द्वेष, अहंकार आणि ईर्ष्या होती. त्याने पाहिलं की हा ब्राह्मण दररोज अन्नदान करून समाजात सन्मान मिळवत आहे. लोक त्याला आदर देतात आणि या द्वेषामुळे त्याने काही मंत्रसाधना करून अन्नदाता ब्राह्मणावर मारण प्रयोग केला. त्या दिवसानंतर अन्नदाता ब्राह्मणाचे आयुष्य बदललं. त्याचं अंग थकू लागलं, झोप येईना, अन्न जात नसे. वैद्यांकडे गेला, काही उपयोग नाही. तांत्रिकांकडे गेला, काही फरक नाही. कधी कधी त्याला रात्री विचित्र स्वप्न पडत. घरच्यांनाही त्रास होऊ लागला. हे सगळं पाहून त्याच्या नातेवाईकांनी एक सल्ला दिला. पिठापुरात shripad shrivallabh नामक एक दिव्य पुरुष आहेत, साक्षात दत्तगुरूंचा अवतार, त्यांच्याकडे जा. ब्राह्मण त्या दिवशी अंधारात चालत चालत श्रीपादांच्या दरबारात पोहोचला. त्यांनी काही न विचारता त्या ब्राह्मणाकडे पाहून मंद हास्य केलं. श्रीपाद म्हणाले, अन्नदान हे ब्रह्मदान आहे. तू निस्वार्थ भावनेनं अन्नदान करत होतास, म्हणूनच तू या संकटातून वाचला आहेस. ज्याने तुझ्यावर कोप केला त्याचं स्वतःचं कर्म त्याला गाठेल. तू फक्त आपल्या पुण्यकर्मावर विश्वास ठेव. त्यानंतर श्रीपादांनी त्याला चरणामृत दिलं आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला. त्या क्षणी त्याच्या शरीरात कंपन जाणवलं. जणू काही काळ जादूने त्याच्या शरीरावर बांधलेली साखळी मोडली गेली. त्याचं शरीर शांत झालं, मनातला गोंधळ नाहीसा झाला आणि त्याने त्या क्षणी श्रीपादांच्या चरणांवर डोके ठेवले. तो म्हणाला, प्रभो, आता माझं संपूर्ण जीवन मी अन्नदानालाच समर्पित करतो. तुमची ही कृपा जन्मोजन्मी लाभो. shripad shrivallabh हसले आणि म्हणाले, जो इतरांच्या भुकेची जाणीव ठेवतो त्याच्या संकटांची काळजी मी घेतो. श्रोते हो, या अध्यायातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. जेव्हा कुणी भुकेल्याला अन्न देतो तेव्हा तो केवळ शरीराला अन्न देत नाही, तर आत्म्यालाही समाधान देतो.
परंतु अशा पुण्यकर्मांना द्वेष करणारे लोकही असतातच. त्यांचं कर्म त्यांना गाठतं, पण सत्कर्मी व्यक्तीला गुरुकृपा आणि ईश्वरी शक्ती नेहमीच वाचवते. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे साक्षात दत्तगुरूंची अवतारी छाया. त्यांच्या चरणी समर्पण, भक्ती आणि सेवा याने जीवनातील कोणतंही संकट पार करता येतं. आजही जेव्हा संकटे येतात, अडचणी वाट चुकवतात, तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर हे नामस्मरणच आपल्याला मार्ग दाखवतं. श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर, दिगंबर श्रीपाद वल्लभ.